हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ना आज ही साडी नेसणार आहे. परवा दाखवलेली ही साडी तुम्हाला, ती मी आता नेसणार आहे, कारण आज बर्थडे सेलिब्रेशन जे काय करायचं आहे ते आता करायचं आहे. परवा ज्या ताईने बघितलं त्या ताईंना ठीक आहे, पण आता नवीन साऱ्या ताई असतात, कोण नवीन बघतं, कोणाला आवडते, त्यांच्यासाठी साडी थोडीशी खोलून दाखवत आहे. ही साडी जी आहे ती 1350ला तुम्हाला मिळून जाईल आणि त्या ताईचं कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मी इथं देत आहे. पहिला म्हणलं नेसायच्या आधी व्यवस्थित तुम्हाला दाखवावी. हा बघा, हा पदर आहे. एका ताईने मला परवा विचारलेलं पदर कसा आहे ताई, दाखवलेलं मी. तर हे बघा, हा पदर आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो शिवून आलेला आहे बरोबर योगायोगाने. म्हणलं आता बर्थडे सेलिब्रेशनला घालणारच आहे तर 2-3 दिवस जाऊ दे पुढं म्हणलं. आणि हे आतला नेसता, ज्याला नेसता पदर म्हटला जातो. ब्लाऊज जो आहे तो साधा शिवाय सांगितलेला मी त्यांना, साधा शिवलेला आहे. इथं पॅच लावायचा होता तो राहिलेला आहे, आता नंतर देणार आहे. सिंपल जो आधीचा ब्लाऊज आहे त्याच्या हिशोबानंच फुल बाही, आणि हे त्यांनीच लावलेलं आहे. बघूया आता कसं दिसते. आणि समोरच्या साईडला ना त्यांनी प्रिन्सेस जो म्हणतात ना, प्रिन्सेस कट काय म्हणतात, हा प्रिन्सेस कट शिवलेला आहे. जरा वेगळं बघूया. हा पहिला माझा प्रिन्सेस कट मधला आहे गोंडे. चला ताईनो, मी साडी नेसलेली आहे. आता पूर्ण बर्थडे होईपर्यंत तुम्हाला दिसेल की ही साडी मी कशी नेसलेली आहे, मला कशी दिसत आहे. आणि जो तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये कलर दिसत आहे, जो काही लुक दिसत आहे तसाच आहे, काही फरक येत नाही. फक्त थोडंसं म्हणजे कॅमेऱ्याच्या क्लिअरिटी थोडंसं शाईन म्हणतात ना, ती जास्त येते. अन्यथा मी आता पूर्ण साडी जी नेसले ना दाखवते, पूर्ण चापून चोपून आहे. हे बघा, तर पूर्णपणे साडी चापून चोपून बसते. ह्या गड्यांवरनी वगैरे लक्षात येत असेल की साडी जर बघायला गेलं तर म्हणजे अशी पूर्ण अशी लाईट वेट म्हणणार नाही, भरलेली साडी आहे. तुम्ही बघताय काठ किती मोठे आहेत, छान वर्क केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एकदम अशी हलकी नाहीये, जसं ती तक्षशिला पैठणी होती ना तेवढी हलकी नाहीये, थोडीशी जड येते. पण आपल्याला आता लग्नाचे सीझन वगैरे आहेत, कार्यक्रम आहेत, तर त्याच्यामध्ये मला वाटतं की 1350मध्ये आपला लुक जो आहे तो खूप चांगला होऊ शकतो. अगदी साखरपुड्याला जो कलर असतात ना ते असे कलर असतात किंवा थोडेसे वेगळे हिरवे कलर असतात. बाकी याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर अवेलेबल आहेत.
हा कलर कुठला? मोरपंखी येतोय का हिरवा येतोय? मोरपंखी, मोरपंखी नाही आहे हा. हा बघा, हिरव्याला हिरवा मॅच नाही. केक कापायच्या आधीच पोरांना गिफ्ट द्यायची घाई आहे, कारण पोरं म्हणते मम्मी इथनं कुठं तिकडं हॉटेलला घेऊन यायचं, त्यापेक्षा तुलाच इथं देतो. द्या.
ओळख काय? थांब, ओळखायचं.
वास घेऊन बघ.
कधी तोडून आणि फोडून
पंखा बंद करायला लागतो. वाव, बांगड्या. अरे माझा ना कायम मला बांगड्या देतो बरं का. मला वाटलेलं पण ते एवढं लक्षात आलं नाही. आणि स्वीट हार्ट सेंट.
जरा वास घे की.
हा स्वीट हार्ट मध्ये हा सेंट ना कुठले किती पण असू दे, ह्या सेंटची सर नाही कशाला.
लय स्वीट हार्ट आहे.
चॉईस कोणाचे?
माझीच आहे.
मस्त आहे, मस्त.
कोणा
बसते साईज बरोबर कळली कशी काय?
माझं बाप.
वाव, मस्त. आरूच्या माझ्या बांगड्या घातल्या.
मला काय लगेच ओळखू येते.
टेडी कोणाचं डोकं आहे टेडी द्यायला?
म्हणजे शोपीस ठेवतेस आणि काय दिसलंच नाही दुसरं मला.
तुला समजत ना काय द्यायचं.
हा, असं माणसात उघडायचं.
घे तुझं दुसरा पॅन्ट.
अरे हा, कानातलं पण आणलं छोटं बेबीसाठी.
मम्मीला आणा ना म्हणा.
ए, मम्मीला सांगते मी कुठं घालतो.
तर हे बघा, हे किट्टोनं दिलेलं आहे. या बांगड्याला मॅचिंग झालं म्हणायचं. तर आज पोराने दिलं. नवऱ्याचं कुठं आहे?
कुठं आहे?
नवराच आपल्याला गिफ्ट देवाने दिलेला आहे, त्यामुळं आणि काय गिफ्ट पाहिजे?
100 रुपये.
कशाला?
बांगड्या.
होय.
टिकाऊ आहे ग.
तर ताईनो, सर्वात आधी फार मनापासून आभारी कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी, दिलेल्या प्रेमासाठी. माझ्याकडून काल एकही रिप्लाय आला नाही, कारण इकडेच होतो आम्ही, त्यामुळे तुम्हाला रिप्लाय आला नाही. त्याच्यातील जी काही उत्तर द्यायची असेल ती मी देईन तुम्हाला. मला फक्त शेअर करायचं होतं की दोघांनी पण येऊन स्वतःच्या पसंतीनं काही पण असू दे, आपल्या मुलांनी कितीही देऊ दे, छोटा असो मोठा असो, ज्यावेळेला ते स्वतः येतात आणि सिलेक्ट करतात, त्यांच्या आवडीनुसार घेतात ना, त्यावेळेला खूप बरं वाटतं. तर आर्यन असू दे, किट्टो असू दे, मी म्हटलं चला ती क्लिप जी आहे ती तुम्हाला शेअर करावी, कारण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, याच्यामध्ये फार मोठा आनंद असतो. आणि तू एवढा का नटलाय रे? कसलं नटलंय ते? हे कुठे आहे? चावी वरनं बंद केलंय का सगळं? हो.
यो काय एवढं नटलाय ग?
चला प्रीती, प्रीती बाहेर निघाली. ए चल का दीदी, तुला आत ढकल तुला. ए जा, आत जा. आत. चला चला आत. प्रीती, रोजी आत चल. ढकल आत. त्याला पण ढकल, त्याला पण ढकल, तिला पण ढकल. आणि गेटवर पटकन. पॅन्टाच मागं लागलं नाही काय भानगड? खाऊन टपकून बसलाय.
मामा सांगा की रोज रोज तुमच्या गाडीवर बसतो मी आता बसलो. मामा सांगा याला. सांगा मामा.
काय फ्रूट नकोच, लय बेकार लागतो फ्रूट. बापरे, हा फ्रूट आहे का? हा व्हाईट कलर
हे.
खूप छान आहे. आली त्याबद्दल thank you. अरे बाबा, माझ्या पाया कशाला? दादा कुठे आहे? अरे वा, दीदी फोटो बघा पाहिजे.
काय म्हणताय?
दादा कुठे आहे?
बघायला गेले.
इकडे. ही पण चिमणी आली की लवकर आली की.
होय, मग आम्ही संध्या चालेल.
इकडे, इकडे. इकडे. तुझं बाबू बाळ बाळ बरं आहे का? बाळ बरं आहे?
बस की
मग मम्मा मम्मा कुठे आहे? घरात?
बाळापाशी. बस की बाळा.
बस की. मम्मी काय म्हणली? हा, आली नाही व्हय. ये की प्राची.
आणि
या की. एक जण आहे आपल्या बिल्डिंग ती तुझ्या घरापाशी राहत होती बघ.
बर्थडे टेरेस जेवायला.
टेरेसवर आहे का? चला. तर आज कोण कोण आलेलं आहे? एक म्हणजे प्राचीची फॅमिली, एक म्हणजे वर्षा, पण मुलं नाहीत आणली तिनं कारण कुठं गावी आजोळी गेलेली आहेत. दुसरं म्हणजे सागरची फॅमिली आणि तिसरी जी दिसत आहे ना ती तुमच्या दादाची पार्टनर. मी गेल्या वेळेला पण सांगितलेलं आहे, वास्तुशांतीच्या वेळेला पण सांगितलेलं आहे की हे त्रिमूर्ती आहेत, ते तिघं मिळून जे काय कॉन्ट्रॅक्टरची कामं जे आहेत ती करतात ना. तर एक दादा जे आहेत ना त्यांचं बाळ अजून छोटं आहे, त्यामुळे त्या ताई आणि बाळ आलेलं नाही, बाकी मुलगी आणि ते दादा आलेले आहेत. असं तुम्हाला आता कळलं असेल कोण कोण आलेलं आहे बड्डेला.
साडेपेटी.
आता माझीच नाही कशाला, राहू दे. काय ये की भाजी, या की सगळेजण. शूटवाला तेवढा थांबतोय, सगळेजण इकडे या. शूटवाला तेवढा तिथं थांबतोय. या की, ए, या, तू ना. राहू दे काळीपटी, ये.
लावे की तेवढाच एकदा म्हणजे एक डॉट पॉईंट होतोय बरोबर.
होय, छान दिसणार.
जरा हे कोणाकोणाच्या हातात अजून एक चाकू कुठे आहे? द्या यांच्या हातात.
शर्ट घेऊ मम्मा? हा, बस.
हे धरा सगळे हात लावा. हे सगळ्यांना घ्या ताई. एक चमचा आपण आणायला पाहिजे होता हो. तिथं मागितलं असतं तर त्यांनी दिलं असतं आपल्याला चमचा.
एक नंबरचा जो केक आहे ना तो सागरनं आणलेला. वहिनी साहेब जो केक आहे तुमच्या दादाचे मित्र सोबत पार्टनर त्यांनी आणलेला होता. आणि बहिणाबाई जे आहे ते वर्षाचा आणि सोबत दादा, ते मला बहीण म्हणतात त्यामुळे त्याच्यावरती टाकलेलं आहे बहिणाबाई. असो, असे हे तिघांचे केक आहेत.
हा. तेच मी म्हणते काय वाचायला लागले काय
हा हा
तोंडाला
हा, थांबा आलो.
आता पोरं चालायचे राहिले. थांब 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 थोडा. मेन बच्चे पार्टी द्या ना तुम्ही पटपट पोरांना. सागर एक टेप. सागर एक कट कर.
कुठलाही कार्यक्रम असू दे, काही असू दे, ज्याच्यामध्ये मुलं नसतील तर खरंच त्याला कुठलीही शोभा नाही. मुलांमुळे इथं शोभा वाढली.
कुठं आहे? शेवटी कुठं चाललं नाही.
झालं कॅमेरामॅन काम झालं. ए बास की केकच सगळेजण खात बसले तर जेवणार काय असा?
ओ भाऊजी, आणि घ्या ते जेवताना ते द्या, कारण जेवणार नाहीत कोणच ते.
कोणतरी खावा.
नंद पडून.
कुठलं कापड घेतलाय सर? अरे मोबाईल विचारासाठी. घ्या.
या हॉटेलमध्ये ना बड्डे असू दे, काही असू दे, आम्ही जवळजवळ 90% प्रयत्न करतो इकडे येण्याचा. कारण एक म्हणजे पहिली सर्व्हिस. तुम्ही जसं माझ्या आता इकडं आल्यापासून व्हिडिओ बघताय, जास्तीत जास्त आम्ही इथेच आलेलो होतो. सर्व्हिस आहे, जेवण आहे आणि प्रशस्त जागा आहे.
हा, ते समोरच होय.
बरं, आता माझी यूट्यूब फॅमिली जी रोज नवीन नवीन येत असते, फॅमिलीमध्ये जो ॲड होत असते, तर त्यांच्यासाठी सांगते. पोपटी कलरच्या ज्या ताई आहेत ना वर्षाच्या कडेच्या, त्या तुमचे दादा मित्र जे आहेत, पार्टनर आहेत, त्यांची बायको आमच्या छोट्या ताई म्हणेन मी. त्यांच्याकडेला जी आहे ती वर्षा. वर्षा जी आहे ती तुमच्यासारखीच व्हिडिओ बघणारी एक आपली सबस्क्रायबर ताई होती, पण ती आता एक छोटी नणंद झालेली आहे, कारण ती आमच्यापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर राहते. त्याच्यानंतर शिवानीच्या कडेला जी दिसत आहे ना ती आहे प्राची. तर ही नवीन ताई सर सांगते बरं का. प्राची जी आहे ती तुमच्यासारखेच माझी व्हिडिओ बघणारी होती. त्याच्यानंतर ओळख झाली, भेटलो, कारण ती तिथं जवळपासच्या ज्या एरियामध्ये होती. त्यामुळे प्राची माझी खूप जवळची आणि माझ्या मैत्रिणी तुम्हाला माहीत आहेत खूप बोटावर मोजण्याजोग्या आहेत, त्यातली प्राची एक आहे. ना आमचं फोनवर बोलणं अगदी 2-2 महिनेसुद्धा होत नाही, ना व्हॉट्सअपला रोज हाय हॅलो नसतं, काहीही नसतं. तिचा पण वर्कलोड जास्त आहे, माझा पण वर्कलोड जास्त आहे, त्यामुळे कोणावरही नो रुसवा फुगवा वगैरे. तिला अजून घरी येता आलेलं नाही, कसा तरी आज वेळ काढलाय तिनं. आता हे समजलं. त्याच्यानंतर मग बाकीचे 2 दादा जे आहेत, हे बघा, रेड कलर आणि निळा कलर, ते आहे तुमच्या दादाचे पार्टनर, खूप चांगले मित्र जे त्रिमूर्तीमध्ये येतात ते. आणि बाकी मग सागर, सागरची फॅमिली वगैरे हे तुम्हाला माहीतच आहे. असो, ज्यांना नॉनव्हेज खायचं होतं त्यांनी नॉनव्हेजची ऑर्डर केलेली आहे. नॉनव्हेजवाले जे आहेत ते पलीकडे बसलेले आहेत, कारण इकडं माळकरी, कारण दादाचे जे दोन्ही पण पार्टनर खात नाहीत अजिबात, कोण माळकरी आहे आणि स्वामी भक्त आहेत, त्यामुळे ते किंचितसुद्धा खात नाहीत, त्यामुळे ते इकडच्या साईडला आहेत. असो, आम्ही काय काय ऑर्डर केलेलं होतं तर 3 भाज्या आम्ही ऑर्डर केलेल्या, ज्याच्यामध्ये पनीर होता, काजू कोरमा होता आणि अजून एक सगळी मिक्समध्ये जी असते ना भाजी, पनीर काजू वगैरे अशी मिक्स एक, ज्या म्हणजे गोडामध्ये येतं बघा थोडंसं, काजू करी का काय म्हणतात त्याला, ते एक मागवलेलं होतं, सोबत रोट्या. मला एवढ्या सगळ्या जेवणांमध्ये आवडलेला होता भात. मी पुढं दाखवेन तुम्हाला. सगळ्या राईसमध्ये मला आवडलेला हा राईस बघा, हंडी राईस एक नंबर. प्राचीने सजेस्ट केलेला होता, कारण आम्हाला कळत नव्हतं की नेमका राईस कुठला घ्यायचा, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळे असतात. हे एकदा म्हटलं ट्राय करावं, खूप छान, खूप चवीला. जवळून सुद्धा किट्टो तुम्हाला दाखवेल नंतर. असो, अशा पद्धतीनं आता बघा, माझ्या मते एक वर्ष होऊन गेलं असेल एकत्र येणं. हे असं सेलिब्रेशन म्हणजे काय असतं की आपली जी काय आहेत जवळची माणसं ती एकत्र येतात, तेवढाच वेळ घालवतो, एकत्र खाणं पिणं होतं, हेच महत्त्वाचं आहे. आपण एन्जॉय केला किंवा एखादा दिवस आपण स्वतःसाठी जगलो म्हणजे काय, तर हे असं असतं. प्रत्येक वेळेला स्वतंत्र करणं किंवा सेपरेट आपण काय करतो किंवा प्रत्येक वेळेला असं नाही की बाबा माझ्यापुरतं जगतो म्हणजे स्वतःपुरतं जगलो, असं नाही होत. ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळतो, आज एवढ्या सगळ्यांना एकत्र बघून आम्ही जो घालवलेला क्षण आहे, हे म्हणेन की आम्ही आमच्यासाठी आज जगलो. एक दिवस जो होता तो, पण काम करून येऊनच तुमचे दादा आणि सगळी जर आलती, कारण त्या तिघांचं पण एकत्रच सगळं. त्यामुळं मी असा प्लॅन केलेला होता की दुपारच्या टायमिंगला वगैरे जायचं, पण नाही जमलं. सगळे कामं धंदा करून आपलं संध्याकाळच्या वेळेला जो आमच्यासाठी जो टाईम म्हणतात ना, तो आम्ही अशा पद्धतीने घालवला.
दिलेला परत दिला.
खूप साऱ्या गप्पा, जेवण, त्याच्यानंतर मग आईस्क्रीम आणि मग आता चला जिकडं तिकडं चाललेले आहेत. कारण का तर दादाचे एक मित्र जे आहे ते जवळजवळ शिरोलीला आहे, दुसरे आहेत बावड्यात, बाकी मग वर्षा, सागर वगैरे हे आमचं काय जवळच आहे, ते काही प्रॉब्लेम नाही. आणि हे हॉटेल आमच्यापासून ना 3 किलोमीटर अंतरावर आहे.
घरी किती वाजता पोहोचलो आम्ही बघा, 11:30 वाजून 5 मिनिटं. खूप वेळेत आणि खूप योग्य वेळेत पोहोचलो म्हणायचं. असो, आता हा जो एक केक आहे हा फ्रीजला ठेवणार आहे आणि दोन जे होते ते दिले. म्हणलं काय करायचं एवढं केक आणून कोण खायचं. एक बांगडी आरूचं गिफ्ट, ही पुढची बांगडी वर्षाचं, आणि याच्यामध्ये ना चिव जरा काढ गं, प्राचीचं, प्राचीन ह्या बहुतेक ड्रेस पीस आहे. हां, तर हे पाणी सांडलं.
अरे देवा.
घरी आलोय, सगळं झालं, पण आपली पिल्लावर त्यांना कुठं बड्डेचा केक मिळालाय, कारण केक आपण बाहेर कापलेला, त्यामुळं पेस्ट्री नाही घालणार आम्ही, पण खालचा जो काय म्हणतात त्याला, ब्रेड आहे ना बेस, तो घालणार आहे.
ब्रेड. इथं तयार झालेले आहेत.
<laughs> ती पहिला येऊन बसत्या.
आता केक.
रोजीला लय आवडतं येऊन बसायला.
ए, केकची भाकरी करणार आता.
आ?
केकची भाकरी करणार.
म्हणजे?
केकची भाकरी ग.
पॅन्थर केक केक खायचा. तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, आठवण करून देत आहे. दुसरी गोष्ट, वाढदिवसाला खूप साऱ्या जणींनी भरभरून शुभेच्छा दिल्या, त्यांच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. आता एक वर्ष वाट बघावी लागेल सगळ्यांचं प्रेम मिळण्यासाठी. असो, चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.